पद्धतीने सांगितला जातोय तो आकडा भ्रमिष्ट करण्यासारखा आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपल्याला आठवत असेल, anganwadi sevikanna प्रोत्साहित करण्यासाठी 50 रुपये त्यांना याचा प्रोत्साहन भत्ता म्हणून त्यांना देण्यात आला. माझा आपल्याला एक प्रश्न असा आहे, anganwadi sevikanni असे अर्ज केलेल्या anganwadi sevikanचा आकडा किती आहे आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी 50 रुपयाचा जो भत्ता त्यांनी आपण जाहीर केला होता तो आपण आतापर्यंत मिळालेला नाही त्यांना, अशी माहिती आहे माझी. त्या बाबतीमध्ये वस्तुस्थितीचं कथन करा. वेगळा नाही रे काका.
सन्मान्य सभापती महोदय, आपल्या माध्यमातून सन्मान्य वरिष्ठ सदस्यांना मी या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की कुठलीही पात्र निकषामध्ये, संपूर्ण निकषामध्ये पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणीवर सरकार किंवा विभाग हे अन्याय होऊन देणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं कुठलीही जी पात्र महिला आहे सगळ्या निकषांमध्ये बसणारी, त्याच्यावर अन्याय हा निश्चितपणाने होणार नाही, हे मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगते. ज्या वेळेला ही योजना घोषित केली त्यावेळेला anganwadi sevika आणि मदतनीस यांना प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे 50 रुपयाचं इन्सेंटिव्ह आपण घोषित केलेलं होतं आणि त्यानुसार जवळपास 31 कोटी 33 लक्ष इतका निधी जो आहे तो विभागाकडून वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या सुद्धा जे महिला व बाल विकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे तो निधी हा वितरित करण्यात आलेला असून त्यांच्याकडे तो उपलब्ध आहे. जवळपास 6 ते 7 जिल्ह्यांनी तो anganwadi sevikanच्या खात्यावर थेट लाभ इन्सेंटिव्हचा देण्याची सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये anganwadi sevika आणि मदतनीस यांनी पात्र आणि अपात्र फॉर्म किती भरलेले आहेत या डेटाचं व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्यांना सरसकट त्याचा इन्सेंटिव्ह जो आहे तो आपण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या अकाउंटला तो निधी जरी उपलब्ध झालेला असेल, जसं जसं ते व्हेरिफिकेशन त्यांनी किती फॉर्म्स भरलेले आहेत, किती त्याच्यातले पात्र ठरलेले आहेत, जसं जसं ते होत जाईल तसं तसं त्यांना ते उपलब्ध निधीची कमतरता नाहीये, निधी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जवळपास माझ्याकडे 6-7 जिल्ह्यांचा डेटा सुद्धा आहे ज्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुठलीही anganwadi sevika आणि मदतनीस ज्यांनी त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना लाभ दिलेला आहे त्यांच्यावर सुद्धा इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये अन्याय होणार नाही.